लोकांचं असं म्हणणं असतं ताई, सून ही परक्या घराची असते, तिला इथे उमेदवारी देण्याची आवश्यकता नाही. परंतु भारतीय जनता पार्टीची जुनाट लोकांची संस्कृती नसल्यामुळे आज सुनेचा विचार जळगाव जिल्ह्यातल्या अमलनेर तालुक्यातल्या नेत्यांनी केला, याचा सार्थ अभिमान आमच्या सारख्यांना सगळ्यांना आहे. काही प्रचाराचे मुद्दे सापडत नाही, पण प्रचाराचे मुद्दे जर का सापडले नाही तर कधी कधी तुमच्यावरती असाही आरोप केला जातो की स्मिताताई या बामणी पोरे. आता गिरीश भाऊ, तुम्हालाही ब्राह्मण लोक काही काही समजत असतील, मला माहिती नाही, किशोर भाऊ महाजन समजल्यानंतर, पण ब्राह्मणाची मुलगी आहे.